आपण पाहत आहे M24 news.
घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धेचे प्रायोजक आहेत कुरळप गावचे प्रगतशील शेतकरी दीपक पांडुरंग पाटील आप्पा व हॉटेल जय मल्हार. सर्वोत्तम चव हीच आमची ओळख. एकदा खाल तर पुन्हा पुन्हा याल. निसर्गाच्या कुशीत वसलेलं हॉटेल जय मल्हार एक परिपूर्ण हॉटेल. शाकाहारी व मांसाहारी जेवणाची वेगळी व्यवस्था, सुसज्ज अशी बैठक व्यवस्था व फॅमिलीसाठी खास वेगळी सोय. मग येताय ना हॉटेल जय मल्हारमध्ये?
जय मल्हारमध्ये तांबडा पांढरा रस्सा ट्राय करण्यासाठी आलो होतो. आम्ही स्पेशल थाली ऑर्डर केली, ती अतिउत्तम होती. स्पेशली त्यांचं ते चिकन सुक्का आणि एग ग्रेव्ही ही मला जास्त आवडले आणि अळणी रस्साही मला खूप आवडला आहे. तंदुरी ऑर्डर केली होती, ती पण छान होती.
मिटवू आपल्या डिस्को डान्सिंग खाजेला, डॉल्बी वाल्या बोलाव माझ्या डीजेला, डीजेला.
तांबडा पांढरा रस्सा लय भारी. जय मल्हार.
Special mutton.
जुनी पारंपरिक संस्कृती जोपासणे तसेच आपल्या दैनंदिन जीवनात असलेल्या डाळींचे महत्त्व तसेच प्रत्येकाच्या घरातील असलेले पितळेची भांडी दिसेनाशी झाली आहेत, पण हीच पितळेची भांडी आपल्या घराला घरपण देतात हे यातून दाखवण्याचा प्रयत्न घरातील वस्तूंचा वापर करूनच इंदुबाई रघुनाथ पाटील यांनी केला आहे.
ये बाप्पा ये, या भक्तांना दर्शन द्यायला ये.
आपल्याला फक्त दोनच गोष्टी आवडतात, गणपतीची गाणी आणि आपला लाडका.